सुलवाडे बॅरेज या ठिकाणी जे गेल्या दोन तीन महिन्यापासून लिकेजमुळे जे पाणी वाहून जातंय आणि त्याच्यामुळे पाण्याची जी पातळी आहे ती सुकवत गावाकडे जे बॅकवॉटर जातंय त्या बॅकवॉटरच्या पाण्याची पातळी खूप खालावली, खूप कमी झाली आणि शेतकऱ्यांचे जे बोरवेल आहेत, जे विहिरी आहेत त्या पाण्याची लेवल कमी व्हायला लागली आणि पाणी कमी यायला लागलं मोटरमध्ये आणि त्याच्यामुळे पिकं करपायला लागली, जळायला लागली. तेव्हा शेतकऱ्यांचा शेतकरी या ठिकाणी जेव्हा बॅरेजला येतात, पाहतात, त्यावेळेस बॅरेजच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला इथं घुसण्याचा अधिकार नाही, इथं घुसू नका, इथं येऊ नका, पाणी तुमच्याकडे इथं येण्याची परवानगी का, पाण्याची परवानगी का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांना विचारून इथं येण्यापासून मज्जाव करत होते इथले कर्मचारी, अधिकारी. याच्यावरनं शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी शंका निर्माण झालेली आहे की जाणून बुजून बॅरेजचं जे पाणी आहे, जे तापीचं पाणी जे आलेलं एवढं कोट्यावधी रुपये खर्च करून, हा गरिबांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे, शेतमजुरांचा पैसा आहे, याच्याने एवढं मोठं बॅरेज उभं केलेलं आहे आणि त्याच्यातलं जे पाणी आहे जे थांबवायला पाहिजे ते जाणून बुजून लिकेज करायचा. कारण याच्या मागे एक इकडे इकडे दाखवा तुम्ही बघा, त्या समोर रेतीचा ठिय्या चालू आहे, त्या ठिकाणी त्या रेतीच्या ठेकेदारांचं जर पाणी आटलं तिथं तर त्या बोटी चालवता येणार नाही आणि त्याच्यामुळे किंवा जे रेती ते वाहून नेतात मोठे मोठे खड्डे तयार होतील आणि त्याच्यामुळे प्रशासनाचं लक्षात येईल की आम्ही किती मोठ्या प्रमाणावर इथे रेतीचा उपसा करतोय, ते लक्षात येऊ नये म्हणून या अधिकाऱ्यांची त्यांनी साटलोट केलंय किंवा काय किंवा काय पैशांचा देवाणघेवाणीचा व्यवहार झालाय का, अशी शंका शेतकऱ्यांच्या मनामध्ये साहजिक येणार. कारण चार पाच दिवसापूर्वी जेव्हा शेतकऱ्यांनी तक्रार केली की हा लिकेज का बंद होत नाही, तेव्हा त्यांनी तात्काळ इथं पाच लिकेज होते, आता तीन बंद झाले, दोन चालू आहेत तरी पण, आणि आमची अशी मागणी हे दोन पण बंद झाले पाहिजे. आणि प्रशासन काय करतंय, जर रेतीचा ठेका या समोर इतक्या जोऱ्या बॅरेजला लावून बॅरेजचं नुकसान होणार नाही का, कोट्यावधी रुपयाचा बॅरेज बांधलेला आहे आणि तिथं रेतीचा एवढा मोठ्या प्रमाणावर उपसा होतोय, याच्याकडे पण शासनाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जे जे लिकेज या ठिकाणी या बॅरेजला झालेले आहेत हे तात्काळ या डिपार्टमेंटने ते दुरुस्त करून हे लिकेज बंद केले पाहिजे आणि संपूर्ण पाणी साठा हा अडवला गेला पाहिजे, अशी आमची कळकळीची विनंती. अन्यथा आणि आज आम्ही आलो, एकही अधिकारी इथं उपलब्ध नाही, आम्ही फोनवर संपर्क केला, बराच वेळ फोन उचलला नाही आणि त्याच्यानंतर एक सांग आम्ही दुसरे अधिकारी सांगतात मी मिटिंगला आहे धुळ्याला, दुसरे सांगतात आम्ही शिरपूरला आहे. म्हणजे आज वेळ दिलेली होती चर्चेसाठी, काय कारण आहे बुवा लिकेजचं, तर त्या कारणासाठी या ठिकाणी अधिकारी पण कोणी उपस्थित नाही. आम्ही अर्धा तासाने एक तासाने येणार, आम्ही त्यांची वाट बघतोय. या ठिकाणी आज धरणे धरून बसलोय, ठिय्या मांडून बसलोय सर्व शेतकरी मिळून. जर या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही, या ठिकाणी जर लिकेज बंद झाले नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने या ठिकाणी या बॅरेजवरती आंदोलन करता करण्यात येईल, मोठं आंदोलन उभं करण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामाला प्रशासन आणि या ठिकाणाचे जे अधिकारी, जे कर्मचारी ते सर्वशी जबाबदार राहतील. त्यांनी लवकरात लवकर हे लिकेज बंद केले पाहिजे अशी आमची कळकळीची मागणी आहे. आणि जो रेतीचा ठेका कायदेशीर तुम्ही चालवा, जेवढं दिलेलं आहे तेवढाच, परंतु या ठिकाणी जरी पाहिलं प्रचंड मोठा उपसा या ठिकाणी होतोय आणि त्याच्यामुळे पाण्याची पातळी पण खालव खालवली जाते. याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती आहे. नाहीतर उग्र स्वरूपाचं आंदोलन शेतकऱ्यांच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने या ठिकाणी उभं राहील.
सुलवाडे बॅरेजचे लिकेज बंद
झालेच पाहिजे,
सुलवाडे बॅरेजचे लिकेज बंद
झालेच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी, आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
लिकेज बंद
झालाच पाहिजे. सुलवाडे बॅरेजचे लिकेज बंद सुलवाडे बॅरेजचे लिकेज
झालेच पाहिजे, बंद झालेच पाहिजे.
या निष्क्रिय पाटबंधारे अधिकाऱ्यांचा
निषेध.
हेलिकॉप्टर नऊला येणार होता, आडवायला गेलो मध्ये लाभार्थी नऊ भेटून झाला आणि तो पावणे नऊला येऊन गेला. भाऊ बांगडेवर काय करता काय करता रिक्षावर बसा म्हणे, काळे गेले तुझ्या रिक्षावर बस. आणि तो वा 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 तो सोनवणे म्हणून पी एस I होता. या म्हणजे आपण हा. बघ.